नगर शहरातील लोढी साजन समाजातर्फे केशर गुलाब मंगल कार्यालयात गणगौर विवाह सोहळा पारंपरिक पद्धतीनं उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी शिवपार्वती अर्थात गणगौर विवाह सोहळा साजरा झाला. तीन दिवस चाललेल्या या सोहळ्यामध्ये शहराच्या विविध भागामधील महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या गणगौर सोहळ्याचं नियोजन जैन ओसवाल पंचायत सभा, जयानंद महावीर युवक मंडळ व सहेली ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं होतं. आदिती सौरभ मुथ्था, वर्षा लाभेश ओस्तवाल, प्रगती रजत चोपडा, भावना अंकुश मेहर या दाम्पत्यांच्या हस्ते गणगौरची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी सहेली ग्रुपच्या छायाताई फिरोदिया, आशाताई मुनोत, आशाताई फिरोदिया, मंगला मुथ्था, मीनाताई मुनोत, जयानंद महिला मंडळाच्या अध्यक्षा संध्या मुथ्था, सेक्रेटरी सुरेखा बोरा आदी उपस्थित होते. जैन ओसवाल पंचायत सभेचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया, सह secretary Santosh Gandhi, C A Mahesh Balgat, Balasaheb Bhandari, doctor Vijay Bhandari, Sampatlal Muthian, advocate Vijay Mutha, Anil Meher, Sandeep Gandhi, मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुथ्था व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमात प्रारंभी गणगौरची भव्य वरात सचिन अशोकलाल कोठारी यांच्या निवासस्थानापासून काढण्यात आली. बँड पथक, पारंपरिक वेशभूषा केलेल्या व डोक्यावर शिवपार्वतीची मूर्ती घेतलेल्या महिला यात सहभागी झाल्या होत्या. त्यानंतर वरात केशर गुलाब कार्यालयात पोहोचली. या ठिकाणी विवाह संपन्न झाला. शीतल गांधी यांनी अतिशय सुंदर राजस्थानी गीत सादर करतानाच कार्यक्रमाचं सूत्रसंचालनही केलं.
ओसवाल पंचायत सभा, श्री जयानंद महावीर युवक मंडळ व सहेली ग्रुप आयोजित शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या गणगौर उत्सवाला आज तीन दिवसाचा हा उत्सव होता. अतिशय उत्साहामध्ये पार पडला. <clears throat> समाजाच्या सर्व महिला, मुली यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला. पहिल्या दिवशी फळतीचा कार्यक्रम होता, दुसऱ्या दिवशी झालावरणाचा कार्यक्रम होता व आज विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. संपूर्ण समाजामध्ये हिरिरीने भाग घेऊन एक आनंद व्यक्त करत असतात.
जय जय जिनेंद्र, जय ओसवाल समिती आणि जय आनंद ग्रुप, सहेली ग्रुप आणि आमचे सर्व जेवढा समाज आहे, जैन समाज आहे, ते राजस्थानी मंडळ आहेत सगळे, त्यांच्याकडून आम्ही हा गौरी विवाह सोहळा करतो. त्याला आपण गणगौर म्हणतात. ते या महिन्यात येतो. त्याचा उत्साह सोळा दिवस चालत असतो, पण आज त्यांचा विवाह होता, त्याच्यासाठी ह्या सर्व मंडळी गोळा होतात.
गौरी विवाह उत्सव हा आम्ही साजरा करतो आणि खूप छान पद्धतीने हा विवाह साजरा केला जातो. म्हणतात देवाचं हे देवाचंच लग्न आहे आणि महाप्रसाद पण असतो, जो शांतिकुमार फिरोदिया मेमोरियल ट्रस्टतर्फे दिला जातो. अत्यंत सुग्रास चवीचे जेवण असते. आम्ही सर्वजण हा उत्सव खूप छान पद्धतीने साजरा करतो आणि आम्हाला खूप याच्यात मजा येते.
आज ह्या इथे गिनगोरचा गौरीचा आहे. हा दरवर्षी ओसवाल समाज आणि अ, जय आनंद ग्रुप आणि सहेली ग्रुप यांच्यातर्फे असतो. हा ह्याला भरपूर महिलांचा प्रतिसाद असतो. जवळजवळ हजार हजारच्या वर महिला दरवेळेस येतात आणि जेवण पण खूप सुंदर असतो. शांतिकुमारजी फिरोदिया यांच्या यांच्या ट्रस्टतर्फे जेवण असतं आणि ती देवीची सग सर्वजण अ, सोळा दिवस आराधना करतात आणि नंतर त्यांचा विवाह.
देवीची उपासना करण्यासाठी गणगौर हा सण साजरा केला जातो. गणगौर आणि महिलांचा खूप जवळचं नातं आहे, कारण त्या दिवशी महिला विवाहाच्या दिवशी महिला अगदी नटून थटून अगदी आपल्या घरचं लग्न आहे अशा पद्धतीने इथे येत असतात. हा सात दिवस गिनगौर ही गणगौर ही गावातून मिरवणूक काढून फिरले फिरवतात त्याला. आणि ह्या हा सण लहान म्हणजे ज्या कुमारिका मुली आहेत त्यांनासुद्धा ह्या सणाचा फार महत्त्व वाटतो. आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मोठ्या प्रमाणात इथे महिला उपस्थित झालेल्या आहे. आतापर्यंत दरवेळेस शांतिकुमारजी फिरोदिया ट्रस्ट यांनी इथे प्रसादाचा जेवणाचा कार्यक्रम दरवेळेस ते अगदी चांगल्या प्रकारे करतात इथे. त्याचप्रमाणे ओसवाल पंचायत, शांतिकुमार ट्रस्ट आणि सहेली ग्रुप अशा जय आनंद ग्रुप अशा चारी सकल संघ मिळून इथे जो कार्यक्रम केला जातो तो हा केशर गुलाबमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम होत असतो. आणि सर्वांना मातेने शुभ आशीर्वाद द्यावे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.